जिल्ह्यातील महत्त्वाचा समजला जाणारा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ या ठिकाणी काँग्रेस पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांच्यात मैत्रीपूर्ण लढत असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार अनिल सावंत यांना मतदारसंघात मोठ्या प्रमाणात मतदारांकडून प्रतिसाद व कार्यकर्त्यांची जोरदार इनकमिंग चालू आहे. त्यांची थेट लढत भाजपाचे विद्यमान आमदार समाधानदादा अवताडे यांच्याशी होत आहे. पंढरपूरमधील 11 आजी माजी नगरसेवकांनी खासदार अमोल कोल्हे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे.
कारण ज्यांनी ज्यांनी साथ सोडली, ज्यांनी ज्यांनी पवार साहेबांचं लावून जे निवडून आले आणि ते निवडून आले तर ज्यांनी पवार साहेबांनी साथ सोडली त्याची कारणं काय? हे राजदीप सरदेसाईंचं An Election That Surprised India 2024 या पुस्तकामध्ये अनेक खुलासे आहेत आणि या खुलासामध्ये महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची परंपरा आहे. महाराष्ट्र एक वेळेस चुकी करू शकतो पण गद्दारीला क्षमा करत
पंढरपूरमध्ये झाली ना.
पण तपासली होती.
बॅग तपासून त्यात काय मिळणार? निष्ठा, विश्वास. आम्ही काय सुरत, गोवा, गुवाहाटी आलेलो नाही आणि त्यामुळे बॅगा तपासायच्या असण्याचं काहीच कारण नाही. नियम आहे, नियमानुसार करावं. त्याच पद्धतीनं जेव्हा माननीय पंतप्रधान येतात ते बॅग तपासली गेली का? माननीय मंत्री येतात त्यांची बॅग तपासल्याचं मी अजून पाहिलेलं नाही. दोन दोन उपमुख्यमंत्री, आज मला अर्धे उपमुख्यमंत्री पंढरपुरात आहे, त्यांच्या बॅगा तपासल्या गेल्या तर आवर्जून आपण मला सांगा, कारण ज्या गाड्या पकडल्या गेल्या, मागे खेड शिवापूरला जी गाडी पकडली गेली ती कोणत्या पद्धतीने होती? हे जर आपल्याला समोर पाहिलं तर अनेक ठिकाणी ही आहे की दिवाळीला आपण लक्ष्मीपूजन केलं, पण आता 20 तारखेच्या आसपास वेगळं लक्ष्मी लक्षण सुद्धा हे केलं जाणार आहे. पण महाराष्ट्राची जनता स्वाभिमानी आहे. महाराष्ट्र हा विकला जात, महाराष्ट्र हा आणि त्यामुळे ही महाराष्ट्र धर्म जागवण्याची निवडणूक आहे. महाराष्ट्र स्वाभिमानानं उभा
काल आलेल्या सर्वेमध्ये महायुक्त येताना
जो आलेला सर्वे आहे, सर्वे करणारी कंपनी जी आहे ही कंपनी काही महिन्यांपूर्वी गौतमभाई अदानी यांनी विकत घेतलेली कंपनी. त्यामुळे आपण जो सर्वे सांग या ही कंपनी आधी अनिल अंबानींची होती, आता गौतमभाई अदानी यांनी विकत घेतलेली. आणि मग एखाद्या उद्योगपतीची हजारो कोटी गुंतवणूक असेल, हजारो कोटींची गुंतवणूक सेफ ठेवण्यासाठी, तो इंटरेस्ट गार्ड करण्यासाठी हे ग्राउंड तयार केलं जात आहे का, किंवा ही भूल तयार केली का, किंवा काठावरच्या मतदारांना इन्फ्लुएन्स करण्यासाठीचा हा प्रयत्न आहे का? कारण तो जर सर्वे आपण बघितला त्यात दोन सर्वे आले. मध्ये एक सर्वे जो आलेला आहे हा गौतमभाईंच्या कंपनीचा जो सर्वे आलेला आहे, म्हणजे त्या न्यूज एजन्सीचा, ही मोठी न्यूज एजन्सी आहे, त्यांचा जो सर्वे आला त्यामध्ये 125 105 म्हणजे विचार करा.
आज काँग्रेसचे सर्व पदाधिकारी असतील या सगळ्यांनी जाहीर महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मला घोषित केलेलं आहे. त्याप्रमाणे ते माझ्या सहकार्याने आणि माझ्याबरोबर काम करतायत. त्याच्यामुळं येणारा हा काळ महाविकास आघाडीचाच आहे आणि शरदचंद्रजी पवार साहेबांचा जो उमेदवार आहे आणि महाविकास आघाडीचा उमेदवार आहे हा अधिकृत घोषणा झालेली आहे.
आपण वरिष्ठ पातळीवर बोलून काँग्रेसचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न करताय काही?
नाही, आम्ही एक लहान कार्यकर्ते आहोत. आम्ही वरिष्ठांशी बोलणं झालेलं आहे, वरिष्ठांशी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने बोलणी सुरू आहेत. पण महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, काँग्रेस असेल, आपले शिवसेना उबाठा गट असेल आणि आमचे शरदचंद्र पवार साहेबांचे सर्व पदाधिकारी हे आम्ही मिळून काम करतो आहोत. मंगळवेढ्यामध्ये पण तीच परिस्थिती आणि पंढरपूर शहरामध्ये पण तीच परिस्थिती आहे. त्याच्यामुळं आणि काल जयंत पाटील साहेबांची जी माढ्यामध्ये सभा झाली प्रांताध्यक्ष साहेबांची, त्यावेळेस त्यांनाही आपल्या माध्यमातून प्रश्न विचारला गेला होता. त्यांनी तो विषय क्लिअर केलेला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि सावंत आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत म्हणून.